तायडे, मी दुकानात गेलते, दोन चार ड्रेस घेऊन आलेत, एक तुला आणि एक मला. धर तुला ठेव. अगं कशाला आणायचं, थांब पाणी पिऊन जा. अगं नको, लय घरी काम पडल्यात, नंतर येईन. तायडे, दाजी आहेत का ग? तायडे, मी काय म्हणते, बरेच दिवस झाले आपण कुठं फिरायलाच गेलो नाही, जायचं का महाबळेश्वरला? तेवढंच दोन दिवस आपली एन्जॉयमेंट होईल म्हणून म्हणते. तायडे, तुला माझ्या हातची खीर आवडती ना? धर.
कधी केलती ग खीर?
अगं सकाळीच केली होती खीर. तायडे, मी कार्तिकी यात्रेत गेलते ना, हे बघ त्यासाठी काही ज्वेलरी आणली, धर. तायडे, दाजी घरीच आहे ना ग आज? जरा दाजींच्या गाडीची चावी दे ना, यांना लागत होती. यांना लाज वाटते अगं, हे म्हणते तूच जाऊन माग, दे ना जरा वेळ.
अगं त्यात काय एवढं तवा, धर.
लगेच आणून देते. तायडे, ए तायडे, कुठे गेली ग?
हा बोल की, काय झालं?
अगं लय गारठ वाढलंय, मी ब्लँकेट घेतली होती दोन, म्हणलं तुझ्यासाठी एखादं घ्यावा, जर तुला एक ठेवू. चल येऊ का मग, चहा नंतर घेते, घरी लय काम पडलं, सासू बोंबलं नाही नावाने. तायडे, मी काल सुटवडा कुठून आणलाय, दर याचे लाडू कर पोरांना, थंडीत चांगला असत जरा, त्यांच्या तब्येती चांगल्या राहतील. आणि काय ग, मीच येते तुमच्या घरी सारखी सारखी, तू तर येत बी नाही आमच्या घरी. मी नाही येणार बाई आता तुमच्या घरी, जाऊ दे.
अगं जावं येईन तेव्हा तुझी सासू तर फुगलेलीच असते, मग कसं काय यायचं तुमच्या घरी?
त्यांचं काय एवढं म्हणावं घ्यायचं, यायचं आपलं बसायचं, सासू पशी काय मी नाही का तिथं? तू येऊच नको आता, मी येणारच नाही परत. ताडे ताडे ताडे.
अगं काय झालं?
अगं खाली केसावाला आलाय, तुला भांडी घ्यायची ना केसा, तू म्हणली तुम्हाला सांग, चल लवकर जाईन परत तो निघीन बाई, चल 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 लवकर.